कान मंडळे तुमचे किरणप्पा, किरणप्पाचीच तुम्ही जोडीदार आहे का? ते बी आले, त्यांना बी वासरं दिलते रात्री, त्यांना 1 वाजता वासर बनवून दिलं.
नेले ना मी 1-2 महिन्यापूर्वी बैल नेले.
हा.
तुला काय घ्यायचं रेट व्यवस्थित सांग, आम्ही चालू करू कसं चालू.
कुठून आले आपण?
एक कान मंडळे.
कान मंडळ चांदवड तालुका.
नाव काय आपलं?
हा प्रकाश मुरलीधर जाधव.
कानमंडळाचे, चांदवड
हो, चांदवड,
हो हो.
तालुका, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
कितीला मागितली जोडी?
आम्ही 81,000 मागितले.
81,000ला मागितली.
हो.
पाहू शकता मित्रांनो, 81,000 रुपयाची मागणी झालेली. जोडी एकच नंबर, मोठा माप आहे. क्वालिटी पाहू शकता.
चला दादा, बोला बरं, या इकडं. कान मंडळवाले इकडे या.
आम्ही इथंच होतो ना.
1.40 सांगितले. कोणी घेणार आहे?
1.40.
हा,
लय जाड बारीक बोला ते.
बर बोला. झाडच बोलावं लागतं तेव्हा काम होतं.
त्यांना दोन अकरा मी सांगितले, तुम्ही डायरेक्ट 41 गप्प
आम्ही 80 सांगितलं.
बरं, किती रुपयाला मागा, कमी मागा, कमी मागणारा घेतो
60,000.
कमी मागणार.
आणि शेवटी जो कमी मागतो तोच घेतो आणि कमी मागणाराच आपण देतो.
तोच घेतो. बरोबर.
हा, असं आपलं हे.
सांगितलं ना 80.
1.35,
81.
1.34. नाहीला औषध कुठंच नाही बरं.
हा, नाही ना, औषध नाही ना.
हा, नाहीला कुठंच नाही औषध. हा, नामपूरच्या बाजारात आहे 1.5 लाखाला बघते. हा, इथे रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट वापस नाही.
दोन्ही टायमाला 10,000 कमी राहतो इथं.
हा, गिरायकाला वापस नाही, फक्त ठेप्याने बोला, देणार 100%.
त्यापासून बोललोच नाही ना आम्ही.
हा, असं काम आहे इथं. जिओ और जेने दो, वापस नाही.
वापस नाही,
आपल्या नावावर आल्यावर गिराईक वापस नाही.
वापस
किती कमी मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो आणि तोच गिराईक मला आवडतो.
तोच घेतो.
बोलू सांग. तुम्ही कमी जास्त करा ना, आम्ही करतो ना.
अरे लई कमी करणार, तुम्ही या जवळ, जेवढं तुम्ही जवळ येणार तेवढं मी येणार आहे.
जवळच आलो ना आम्ही, लांब आहे
हा,
तुम्ही थोडे जोरात या जवळ, म्हणजे
का आता?
असं.
आम्ही जोरात होतो.
83,000 घ्या, चला.
हा, 83 केले दादा.
83. 83,000.
80 आणि 3, 80 आणि 3 आणि आपले 1,33,000.
हा, 3 आणि 3, 1,30,000.
आपण बी दोन कमी केले.
दोन कमी केले.
हा, म्हणजे थोडस जवळ आपण बी यायचं. जसा तुम्ही ब्रेक दाबणार तसा माझ्याकडे ब्रेक आहे. तुम्ही फास्ट सोडणार तसा रेस वाढवतो मी.
मग आम्ही लांबून आलो असं तुमच्याकडे असं काही आहे का नाही?
नाही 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 नाही, लांबून आल्यावर कमीच,
नाव तर येणार होते तुमच्यावर, नाव चालू आहे.
तुम्ही लांब, आम्हाला ब्रेक मारायला आम्ही लांबून आलो.
नावावर आल्यावर एकदम कमी. फक्त ठेप्याने बोला, वापस नाही दादा, वापस नाही.
बोली कशी राहील ते सांगा पहिले, नाही तर चाललाय व्यवहार पण.
हा,
तुम्ही तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या, टेन्शन घेऊ नका.
बोली बोली सांगा ना तुम्ही.
हा हा, झोपून देऊ ना, काही विषय नाही ना.
बोली सांगा कशी कशी.
मारायचे काही.
तुमच्या हातात घ्या ना हो, तुमच्या हातात बैल घ्या.
इकडे झालं पण मग घरी गेलो, इथं झालं पण
लय गरीब आहे बैल,
हा, मग असं मोकळं राहिलं.
मग घरी गेलो.
बैल लय गरीब आहे. मारणारा बैल ना रागात असतो, लगेच इथं दिसतो. हा, घरी गेले लावायची.
नाही नाही, बैला गरीब आहे एकदम.
कोणते मागितले?
ये मागू राहिले ते.
तेवढे ना मागितले.
ते 80 3 83 ला मागितले.
अच्छा, म्हणजे आकडा बरोबर नाही बा 83चा. तुम्ही किती सांगितले शेठ?
हो, शुभ आकडा आहे ना.
त्यांना 1,33,000 सांगितले.
1.33 म्हणून त्यांनी 83ला मागितले तुमच्याकडे.
हा. हा, मागू द्या, मागू द्या. 1.45 40 आहे दादा.
बरं, कुठले घेणार कुठले?
असं कान मंडळाचे, कान मंडळाचे. हा, कान मंडळाचे.
नाही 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 ओळखलं ना खरं जाऊ. बोला, घ्या हात घ्या.
का ओळखलं नाही? घेतलं ना.
बर, काय नाव?
माणिक पवार.
पवार आहेत का?
माणिक पवार कान मंडळाचे.
कान मंडळाचे.
हा, घेणार आहे ते.
बरं, द्या शेठ, आपल्या जवळचे माणसं आहे, करा व्यवहार करा.
बर, बोला बरं.
बरं, तुम्ही सांगा सर,
1.30 ला.
84.
बारीक नका बोलू, जाड बोला. <laughs> मग मग
द्यायचे का बैल शेठ मनापासून द्यायचे? तुमचे बी लाखाच्या खाली बोला आणि ते बी लाखा म्हणजे लाखाला थोडेफार कमी करा. जाऊ द्या, दाखवा या हात द्या, द्या हात द्या.
द्या द्या ना, द्या ना. हा, द्या.
कोणी घेणार कोणी?
मीच घेतो
बरं, हे 95,000 रुपयाला बैल ठोका.
दादा, छोटू शेटचं म्हणणं आहे, त्यांचं बी जाऊ द्या, तुमचं 95 ला बैल द्या,
बोलू द्या किती पण, कशाला काही बी सांगत बसा. थांबा 2 मिनिटं, घाबरू नका.
95ला.
मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण देणार आहे. बरं, 21.
काहीच बोलू नका शेठ. ते 85 म्हणत होते, तुम्ही 31 म्हणत होते, 21 म्हणत होते. हे 95,000 रुपयाला बैल त्यांना मनापासून द्यायचे.
बर बर, 95,000 ला मागणी झालेली आहे.
95 झाली.
हा, त्या बैलांची.
द्या, चला मारा थाप.
मागणी झाली ना, का सांगू आता
हा, मागणी
दिले दिले पासष्ट
काहीतरी केलं पाहिजे
झालेली
म्हणा आता.
त्याच्यामध्ये.
दिले.
हा,
दिलेच म्हणा.
हा,
95 ला कस काय भेटतील असे मोर? मला तरी मिळले असतील.
95 दिले पाहिजे भेट.
इकडं चाळीसगावला.
अरे 1.5 लाखाला तुम्हाला काय माहिती,
बैल चांगले.
हा का हो?
1.5 लाखाला बैल येत होती, 1.5 लाखाला.
नाही ना.
पुढचं काय सांगता येतं?
हा,
बोला दादा.
आजचा बाजार खरं.
मग
कोण?
बरं, 21 ला
तुमच्याच माणसाला मान दिला त्यांनी.
मग
त्यांच्याच 4000 आधीच वाढवा सांगा तुम्ही.
बोलू द्या ना, बोलू द्या ना, बोलू द्या ना. बोलतो ना माणूस, व्यवहार झाला पाहिजे, माणूस बोलतो ना. दादा, हा सोडायला पक्के बांधले तुम्ही. हा दादा, 95 केलेले आणि ते म्हणतात थाप मारा, थाप मारायची जे.
मारा थाप मारा मग.
बरं, तुमचे जाऊ द्या, माझं जाऊ द्या. बरं, 1.15 ला नाही.
नाही
बरं, किती रुपयाला घेता?
झालं झालं.
त्यालाच मान देऊन टाका आता तुम्ही. तुमच्या नावावर येईल
नावावर येले वापस नाही, नेमकं बोला.
नाही त्याचा तुमच्याच माणसाला तुम्ही मान द्या आता, आम्हाला तर नाही दिला.
प्रत्येकाला मान आहे आपल्याकडे. हात सोड बाळा, प्रत्येकाला मान आहे. या ना इकडे बैलांजवळ या ना, या ना इकडे, इकडे इकडे या ना. हे कस काय मिळतील हो तेवढ्या रुपयाला? ए, ते गोऱ्यांचं सुद्धा का ना जरा गोरे ते कशासाठी तुझ्या हातात दिले ते? एक एक तेव्हाच ते हाताला गोरे का?
पहिले ना मारलं नाही पाहिलं.
पावडर आहे, पावडर.
अरे ते अमरावतीहून आलेले, त्यांना एक गोरा द्यायचा होता दिल्या भाऊला, तिकडचा गोरा ते म्हणे गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
बरं 31
पुढे.
या पुढे अजून कोण आहे तुमच्या संग?
दाताला कशी आहे? दाताला
वन वन शो आहे का?
काय करतात काय तर बोल.
बरं ठीक आहे, चला बोला.
सहा सात आठ.
सहा सहा जाते मित्रांनो.
85 फायनल.
घेता किती रुपयाला?
नाही, वरती नाही.
अरे मला भेटले असतील का 85ला? एक इकत नाही, मला तरी भेटले असतील का?
आता होईल ना आता दाताला.
दाताला हे दात काय होईल नाही म्हणता याला. हे बघा दात बघा त्यांचे, मग बोला. हे बघा अजून आणि काढू राहिला तो, पूर्ण जुळला नाही अजून.
नाही, आज काढून आले अजून बैल.
हा मागा तुम्ही, जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही. मागणारा कमी मागणाराच घेतो. हा बरं बोला, काय अपेक्षा आहे तुमची?
नाही, काहीच नाही याच्यावरती काहीच.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
पुढं फायनल 85.
1.21 21 नाही दादा, 85-90 केलेले,
काहीच नाही त्याच्यात. नाही.
85 90 केले का?
मागितल्याबद्दल त्यांचा धन्यवाद केला पाहिजे. ठीक आहे दादा, हे मागितल्याबद्दल धन्यवाद. कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही, कितीही मागू द्या, आपण व्यवहारात तोडत नाही.
हा बरोबर.
कोणी येत असेल तर येऊ द्या तरी चालेल, काही हरकत नाही. थोडा व्यवहाराला ब्रेक आहे,
हा.
हा.
ब्रेकच्या नंतर थोडा हळू घे, पुढं घ्या, हळूहळू पुढे घ्या.
होऊ शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोड आहे.
बस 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 बस.
शेट खरेदी कुठली?
ही खरेदी आता लांबची खरेदी आहे ही.
हा,
हा
मोठा माप आहे.
मोठं माप आहे, पायाला त्याला शिक्का आहे सारखे, आणि बैलांना करण आहे.
हा, करंट आहे.
हा बैलांनी गर्दी केलेली आहे.
हा, सहा सहा आहे का?
दोघं म्हणजे आण्या काढून आले.
आण्या काढू राहिले.
हॅलो हा दादा येवा. हा, द्या नोट द्या, काही हरकत नाही, जेवढे तेवढे द्या
तर शेवळ गेवळ काही.
तुम्ही, नोट द्या, काही विषय नाही, ते नका टेन्शन घेऊ. बस बस, राहू दे, उभे राहू दे, व्यवहार चालू आहे आता. कुठले आपण?
कन्नड.
कन्नडचं का?
कन्नडहून आलेले. काय नाव तुमचं?
सागर दापके.
पूर्ण नाव सांगा तिकडे समोर.
सागर रमेश दापके.
सागर रमेश दापके यांचा व्यवहार आहे.
हा.
ही जोडी पाहू राहिले, द्या नोट द्या. नाही 100ची द्या दादा, 100ची द्या नाही तर 500ची द्या. पाहिले दात वगैरे सगळं पाहिले का तुम्ही? हे पूर्ण जुळताय दात पा.
या इकडे पाहून घ्या. आता जुळताय बैल हे पा.
हा आण्या काढून राहिला बैल अजून शेवटचा दात पूर्ण झालेला नाही अजून.
पुण्याकाड हे पा. मारा
सर्व गॅरंटी, काही टेन्शन नाही. त्यांचे सांगायला 1.5 लाख रुपये सांगितले, 1,51,000 रुपये सांगितले. बहुणीचा टाइम आहे म्हणून. बोला डाबके.
80,000.
80,000ला सुरुवात केलेली आहे डाबकेंनी.
80,000 रुपये का?
80,000.
हा कन्नडचे हे, ही जोडीचा व्यवहार चालू आहे. हे राहू दे, उभे राहू दे जागेवर. तर 80,000ला मागितलं, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच
देणार आहे आपण बहुणीच्या टायमाला. आपल्याकडे गिरेक आल्यावर वापस देणार म्हणजे देणार 100%.
नाही.
असे धरा रे, आडे बोला, आडे उभे राहा फक्त तुम्ही. तिकडे उभे राहा असा. बस. ए बाबा, अरे तिकडे उभा राह तू, तिकडे उभा राह, बस. दिसू दे बैल, बस. हा सोडा. 1.45. बर, किती रुपयाला घेता?
85.
85 केलेले आहे त्यांनी.
85,000.
85,000ला मागितलेले. आपण सांगितले 1.45. बरं, 1.40, 1.35. बर, किती रुपयाला घेता?
त्याच्यावर
वर नाही तर मग खाली बी नाही, तसं होत नाही. हा, ठेप्याने मागितल्यावर व्यवहार आहे. मी ना गरम मध्येच करतो आणि गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही आपल्याकडं. तुमची अपेक्षा आहे, बैल बी आहे ना, माप आहे ना बैलांना, घोड्यासारखं माप आहे ना.